New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
गणेशोत्सवात गौरी आगमन म्हणजे सुहासिनी महिलांचा उत्साह गगनात मावेनासा होतो. त्यामुळे गौराईचं साहित्य खरेदीसाठी आज इचलकरंजीतील गांधी पुतळा, धान्य ओळ, मलाबादे चौक, झेंडा चौक यासह बाजाराच्या ठिकाणी महिलांची मोठी झुंबड उडाली होती. मलाबादे चौक ते गांधी पुतळा चौक हा मुख्य मार्ग तर सकाळपासून गर्दीनं फुलून गेला होता. दुपारी गौरी आणण्याचा मुहूर्त साधत सुहासिनी महिला युवतींनी पंचगंगा नदी घाट, गणपती हौद, जलशुद्धीकरण केंद्र तसेच पानवटेच्या ठिकाणी पारंपरिक वेशभूषेत उपस्थिती लावली होती. काही पानवटीच्या ठिकाणी गौरी गीतं सादर करत महिलांनी फेर धरला होता. घरोघरी हळदी कुंकवाच्या सोनपावलांनी गौराईचं स्वागत करण्यात आलं. गौराईची आणि गणेशाची भेट घालून तिला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवण्यात आला. दिवसभर अनेक मंडळाच्या ठिकाणीही गौरी गीतांच्या धून ऐकायला मिळत होत्या. गौराईचं आगमन आणि गणेश मंडळांच्या ठिकाणी गौराई गीतांच्या धुनीमुळे पारंपरिक वेशभूषा, साज शृंगार केलेल्या या महिलांच्यात उत्साह दिसून येत होता. एकूणच इचलकरंजी आणि पंचक्रोशीत उत्साही आणि भक्तिमय वातावरणात गौरीचं स्वागत करण्यात आलं.